नमस्कार सोलापूर. महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त कर्तृत्ववान महिला शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांचा सन्मान करण्यात आला. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर होते. यावेळी प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड, उपप्राचार्य प्रकाश शिंदे, रमेश लोखंडे यांची उपस्थिती होती. सुरुवातीला नामदेवराव भालशंकर यांच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले. यानंतर प्रिया कदम, निर्मला मोळे, कविता कदम, पृथ्वी शिंदे, डॉक्टर श्रुतिका उडानशिव, फरीदा बेली, आजमुलिसा सुभेदार, महानंदा शिंदे यांच्यासह इतर महिलांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याच समारंभात दाऊद अत्तार यांची पुणे जिल्हा संपर्क प्रमुखपदी निवड तसेच नीलकंठ अय्यर यांच्या वाढदिवसानिमित्त व कल्पना टेकाळे यांची सरपंचपदी निवड झाल्यानिमित्त सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेतील इतर पदाधिकारी व सभासद उपस्थित होते. या समारंभाचे प्रास्ताविक रवी देवकर यांनी केले. सूत्रसंचालन जिल्हाध्यक्ष प्राध्यापक युवराज भोसले यांनी केले, तर डॉक्टर राजदत्त रासोलगीकर यांनी आभार मानले.